सध्याची पिढी सोशल मीडियाच्या प्रभावाखाली असून सोशल मीडिया या पिढीच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झाली आहे. नातेसंबंध आणि मैत्री आता प्रत्यक्ष भेटण्याऐवजी या सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त जुळू लागले आहेत. सोशल मीडिया हे काळाची गरज असलं तरी याचा एक विपरीत परिणाम सुद्धा आयुष्यावर होतो आणि शेवटी अगदी जीवाला कंटाळून आत्महत्या करण्याची वेळ सुद्धा हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणतं. याचाच प्रत्यय कल्याणमधल्या एका गावामध्ये आला. या सोशल मीडियामुळे एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. प्रकार घडला असा, सोशल मीडियाच्या माध्यमातून या तरुणीने ऋतिक रोहणे या नावाच्या तरुणासोबत मैत्री केली. या मैत्रीने नात्याची परिसीमा ओलांडली होती. ऋतिकने त्या मुलीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात खेचत तिचा सर्वतोपरी गैरफायदा घेऊन तिचे दागिनेही घेतले. त्यानंतर तो तिला ब्लॅकमेल करू लागला. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून तुला बदनाम करण्याची सतत तिला धमकी देत होता. त्याच्या या ब्लॅकमेलला कंटाळून या तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. तर तिने व्हिडिओ कॉल करून आत्महत्या केली असल्याने या प्रकरणाचा खुलासा झाला. पोलिसांनी या प्रकरणी सखोल चौकशी केली असता तिच्या या प्रियकराने आणखीन काही तरुणींना अशाच प्रकारे फसवले असल्याचा आरोप केला जात आहे. तर ऋतिकला टिटवाळा पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. फक्त आणि फक्त या सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे आई वडिलांना आणि आजीला आपली मुलगी आणि नात गमवावी लागली. त्यामुळे सोशल मीडिया ही जरी काळाची गरज असली तरी त्याचा वापर किती आणि कसा करावा याचा देखील सखोल विचार करणे आता गरजेचे आहे. या पिढीने या प्रकरणाचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून आपल्या सोशल मीडियाच्या वापरावर योग्य प्रकारे नियंत्रण ठेवावे, जेणेकरून असा प्रकार आपल्याबाबत घडणार नाही.
मला नाही मिळून द्या. माझी पोर काय करील माझी? असं दुसऱ्या अन्याय नका करून घेऊ. माझी ना जन्मातही गेली. असं कितीतरी पुरावा आहेत. आता तुम्ही द्या, न्याय द्या आम्हाला, दुसरा काय नका करू. फक्त न्याय पाहिजे आम्हाला, फक्त न्याय पाहिजे. माझी सोन्यासारखी नात गेली, मी काय जगून फायदा आहे? तुम्ही त्यांचा फायदा घेता का? तुम्ही पुरुष ना, तुम्ही बहिणी, तुम्ही भाव ना, ना बहिणीची आबरू काढता का? बहिणीची आबरू नाही करायची. तुमच्या बहिणी तशा ह्या बहिणी असं नाही करायला पाहिजे. कुठं जग चाललाय, कुठे कलियुग चाललाय, काय करा? फक्त आम्हाला न्याय मिळून पाहिजे, फक्त न्याय पाहिजे.
खूप खूप म्हणजे भरपूर त्यांनी अन्याय केला. ब्लॅकमेल एवढी केली का तिने, म्हणजे आम्हाला घरात पण सांगितलं नाही.
मी तिने सांगितलं.
आई बाबा घाबरते, तो एवढा ब्लॅकमेल करत होता तिला तर ती म्हणजे घरात सांगू पण शकत नव्हती. एवढा त्यांनी त्रास दिला, एवढा हे केला, तेवढा माझ्या मुलीने सहन केला.
एकच राहते तो
सगळ्यांच्या मुली आहेत, सगळ्यांच्या आया बहिणी आहेत, कोणाला नाही असं नाही, त्याला पण आया बहिणी आहेत, पण त्याने बहीण म्हणून याचाच फायदा वेगळाच घेतला.
ते न्याय पाहिजे.
त्यांनी सगळा सोना नाणा घेतला, पैसा अडका संपवला. त्यांनी सगळ्यांना ब्लॅकमेल करून भावाला सांगू नको तुझ्या आई बापाला धमकी, तिला धमकी देऊन देऊन घालवली. तुम्हाला पण आया मुली आहेत, बहिणी आहेत, कोणाला नाही असं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, माझ्या मुलीवर झालं ना असं चार मुलींच्यावर झाला नाही पाहिजे.
त्या पोलिसात तक्रार केली आपण?
केली
पोलिसांनी काय नाही दिलं? पोलिस काय बोलले?
तेव्हा असं
आता तुमची पोलिसांकडे काय मागणी आहे?
आम्हाला न्याय पाहिजे.
न्यायच पाहिजे आम्हाला, न्यायच पाहिजे.
त्याला कठोर कठोर म्हणजे की कठोरच कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढा आम्हाला हे आहे.
आज कोणाच्या न्याय अन्याय होता का?
माझ्या मुलीने आत्महत्या केली आहे. त्याचं कारण तिला ब्लॅकमेल करून तिच्या इंस्टाग्रामवर कुठले फोटो एक मुलगा अपलोड करत होता आणि त्याच्या भीतीने तिने आत्महत्या केली आहे. त्याबाबत आम्ही मांडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. तरी ऋतिक रामदास रोनी या मुलांनी तिला जो छळ दिला आहे, मानसिक छळ आणि शारीरिक छळ जो दिला, त्याच्यामुळे तिने जी आत्महत्या केली आहे त्यात तिला न्याय मिळावा असं माझी इच्छा आहे.
काय दागिने वगैरे पण घेतले होते?
हो, त्यांनी सोन्याची चेन घेतलेली आहे आणि तो नेहमी तिला ब्लॅकमेल करत होता की मी तुझे फोटो शेअर करेल आणि ते मीडियावर टाकेल, असं हे करून त्यांनी तिला मानसिक छळ दिला.
मुलीने काय व्हिडिओ कॉल?
हो, त्याला ते व्हिडिओ कॉल करून त्याला हे केली, आत्महत्या केली असं
तर इतर मुलींसोबत काय प्रकार झाला का?
असं त्यांनी इतर मुलीसोबत सुद्धा केलेलं आहे असं आम्हाला नंतर समजलं.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करून त्याला कठोर कठोर शिक्षा देण्याचा आमचा प्रयत्न असेल. फक्त जे काय ते आमची चुकी थोडीशी हे झालेलं आहे, तिचं पोस्टमार्टम करा.
आता तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे की त्याला शिक्षा झाली पाहिजे सर.